त्रिपावन बुद्ध जयंती महोत्सवानिमित्त सकाळी 5 ते 6 बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, परित्राण पाठ यानंतर धम्म ध्वजारोहण संपन्न होऊन सकाळी 7 वाजता क्रांती चौक येथून श्रामणेर संघ व भिक्खू संघाची भगवान बुद्धांच्या मूर्तीसह भव्य मिरवणूक भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढली जाणार आहे. त्यानंतर सायंकाळी बुद्धलेणी येथे बुद्ध गीत, धम्मगीत यांचा कार्यक्रम होणार असून विद्वान भिक्षू यांचे धम्मदेशना प्रवचन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती भंते विशुद्धानंद बोधी महाथेरो यांनी तसेच बौद्ध जयंतीनिमित्त पोलीस प्रशासन कशा प्रकारे बंदोबस्त लावून तैनात आहेत याबाबत बेगमपुराचे पोलीस निरीक्षक यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मसेवक, धम्मसेविका, बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका यांना सूचित करताना अत्यानंद होत आहे की उद्या येणारी त्रिपावन बुद्ध जयंतीचा महोत्सव अतिशय थाटामध्ये Aurangabad शहरामध्ये संपन्न होत आहे. सकाळी 5 ते 6 बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, परित्राण पाठ, 6ला धम्मध्वजारोहण आणि 7 वाजता क्रांती चौक येथून श्रामणेर संघ भिक्खू संघाची भव्य मिरवणूक भगवान बुद्धाच्या मूर्तीला घेऊन भव्य मिरवणूक काढण्यात येईल. ती मिरवणूक क्रांती चौक ते भडकल गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ विसर्जित होईल. त्यानंतर भिक्खू संघाला भोजनदान ठेवण्यात आलेलं आहे पोलीस ऑफिसमध्ये आणि मग भोजनदान झाल्यानंतर भिक्खू संघ बुद्ध लेणीवर परत येईल आणि या ठिकाणी गीत गायनाचा कार्यक्रम असेल, बुद्ध गीतं, भीमगीतं आणि दिवसभरामध्ये विद्वान भिक्षूंचे धम्मदेशना प्रवचन आहेत आणि सर्व मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित होणार आहे. तर सर्वांना आग्राचं निमंत्रण आहे भिक्खू संघाचं की या बुद्ध जयंतीमध्ये सहभागी व्हा.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक मंगेश जगताप, बेगमपुरा पोलीस स्टेशन. उद्या दिनांक 23/5/2024 रोजी बौद्ध पौर्णिमा आहे. बौद्ध पौर्णिमानिमित्त बेगमपुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कुठले बौद्ध विहार आहेत किंवा इतर प्रार्थनास्थळं आहेत त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. आणि या ठिकाणी जी बौद्ध लेणी आपल्या विद्यापीठ परिसरामध्ये आणि बौद्ध विहार जो आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाकरता येत असतात. त्या अनुषंगाने आम्ही जो योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे आणि पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली आम्ही योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. ज्या सोयीसुविधा इथे भाविकांकरता आवश्यक आहे ते आपण आम्ही केलेल्या आहेत. येथील या बौद्ध विहाराचे भंते जे आहेत त्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. जे काय आवश्यक गोष्टी आहेत त्याची पूर्तता आम्ही केलेली आहे. तरी काय आणखी करण्याची आवश्यकता असेल त्या दृष्टीने मी येथे भेट दिलेली आहे आणि योग्य तो आम्ही बंदोबस्त किंवा इतर जे सोयीसुविधा करता येईल भाविकाकरता त्या करत आहोत.